वाली किंवा कुठला दादा नाही, पण मी दिसतो तितका सुद्धा साधा नाही. आणि असे अनेक सिग्नेचर शेर आणि गझला लिहिणारे आतम गेंदे यांना मी आमंत्रित.
धन्यवाद सर. बघा, मी काय जास्त वेळ घेणार नाही, 2-3 मतले आणि 2-3 शेर ऐकवतो.
इर्शाद इर्शाद.
मतला बघा की अशी लागली हृदयावरती गझलेची ओळ पुन्हा, अशी लागली हृदयावरती गझलेची ओळ पुन्हा, जागे झाले हृदयामधले आज्ञा मोहोळ पुन्हा.
वा वा, आग्या मोळ, क्या बात आहे, जोरदार टाळ्या. वा वा.
आणि जे आता कुंभमेळा वगैरे झाला बघा, काय आठवते का? लोक आपली सारी पापे धुवून आल्यानंतर, लोक आपली सारी पापे धुवून आल्यानंतर, कुठे नेमके करत असावे पाणी अंघोळ पुन्हा.
ओ वा, पाणी अंघोळ पुन्हा, क्या बात आहे, वा वा वा, मुकर्रर शेर, मुकर्रर शेर दादा, वा वा वा
अशी लागली हृदयावरती गझलेची ओळ पुन्हा. लोक, धन्यवाद सर. लोक आपली सारी पापे धुवून आल्यानंतर, कुठे नेमके करत असावे पाणी अंघोळ पुन्हा, अशी लागली हृदयावरती गझलेची ओळ पुन्हा.
वा, पाणी अंघोळ पुन्हा, वा वा,
अजून एक दोन मतले बघा की निरागस लेकरावानी सदा सांभाळल्या जखमा, निरागस लेकरावानी सदा सांभाळल्या जखमा, स्वतःला माय केले मी म्हणून तर वाचल्या जखमा.
इर्शाद. वा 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 वा
आणि वेगळा शेर बघा की मुलांना लागता सुट्ट्या तिला माहेर आठवले, मुलांना लागता सुट्ट्या तिला माहेर आठवले, पुन्हा भेटायला आल्या जुन्या गावातल्या जखमा.
वा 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 वा, क्या बात, क्या बात है, वा वा वा,
धन्यवाद. मुलांना लागता सुट्ट्या तिला माहेर आठवले, पुन्हा भेटायला आल्या जुन्या गावातल्या जखमा.
माहेर आठवले गावातल्या जखमा, वा वा
आणि ज्या शेरसाठी मी मतला घेतलाय तो शेर की तुझ्या निर्वाण दुःखाचे आता होणार बघा तम,
वा, निर्वाण दुःख,
तुझ्या निर्वाण दुःखाचे आता होणार बघा तम, आता बुद्धास भेटाया तुझ्याही चालल्या जखमा.
वा वा वा, मुकर्रर दादा, वा वा वा,
तुझ्या निर्वाण दुःखाचे आता होणार बघा तम, आता बुद्धास भेटाया तुझ्याही चालल्या जखमा.
होणार बघा तम चालल्या जखमा, वा वा,
आणि विषय मतलब बघा की माझे तुझे तिचेही, माझे तुझे तिचेही माणूस नाव आहे, जातीवरून का मग इतका तणाव आहे, जातीवरून का मग इतका तणाव आहे.
वा, क्या बात है, वा वा वा,
आणि मारू नको उड्या तू ऐकून बात मनकी,
वा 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 वा, उद्या तू, वा,
मारू नको उड्या तू ऐकून बात मनकी, बोलून टाळण्याचा त्यांना सराव आहे, बोलून टाळण्याचा त्यांना सराव आहे.
सराव आहे, क्या बात है, वा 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 वा,
आणि देवास लागली ना चाहूल दंगलीची, देवास लागली ना चाहूल दंगलीची, त्यालाच रक्षण्या हा जमला जमाव आहे, त्यालाच रक्षण्या हा जमला जमाव आहे.
जमाव आहे, वा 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 वा,
अजून एक मतला आणि दोन शेर घेतो आणि थांबतो की बघा, दुधाची साय नाही की तुपाची धार नाही मी.
इर्शाद इर्शाद,
दुधाची साय नाही की तुपाची धार नाही मी.
कारण नाही मी,
कडू आहे नवे औषध तुला पचणार नाही मी.
पचणार नाही मी. हो हो, वा वा.
कडू आहे नवे औषध तुला पचणार नाही मी. आणि तुझाही बाट करतो मी, तुझाही बाट करतो मी, जसा केलास तू तेव्हा.
हम्म हम्म
खुला केलास गाभारा तरी येणार नाही मी.
येणार नाही मी. क्या बात आहे. वा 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 वा.
खुला केलास गाभारा तरी येणार नाही मी. आणि तिला या लोकशाहीने असावे पाजले अमृत.
हो हो,
तिला या लोकशाहीने असावे पाजले अमृत. म्हणाली जात मृत्यूला आता मरणार नाही मी.
वा वा, क्या बात आहे.
म्हणाली जात मृत्यूला आता मरणार नाही मी. आणि शेर बघा की मला ना घेतले कोणी कुण्या टोळीमध्ये कारण.
वा वा.
मला ना घेतले कोणी कुण्या टोळीमध्ये कारण, कुठेही कोंबता यावा तसा आकार नाही मी.
टोळीमध्ये कारण आकार नाही मी. क्या बात आहे. मुकर्रर. वा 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 वा, बहुत बढिया दादा.
कुठेही कोंबता यावा तसा आकार. मला ना घेतले कोणी कुण्या टोळीमध्ये कारण, कुठेही कोंबता यावा तसा आकार नाही मी.
आकार नाही मी.
आणि कसा विश्वास ठेवू मी तुझ्या भाकड कथेवरती, कसा विश्वास ठेवू मी तुझ्या भाकड कथेवरती.
हो हो,
स्वतः ते बुद्ध म्हटले की कुणी अवतार नाही मी.
वा वा वा, बहुत बढिया दादा.
स्वतः ते बुद्ध म्हटले की कुणी अवतार नाही मी. आणि शेवटचा शेर की गझल तू वाच एखादी, चंद्रकांत सर, गझल तू वाच एखादी तुला समजेन मी तेव्हा.
हा, वाच एखादी. येस येस, वा.
गझल तू वाच एखादी तुला समजेन मी तेव्हा, असे पाहून मला टकमक तुला कळणार नाही.
तुला कळणार नाही मी. वा वा वा, मुकर्रर मुकर्रर दादा, फिर से वा.
दुधाची साय नाही की तुपाची धार नाही मी, कडू आहे नवे औषध तुला पचणार नाही मी.
तुला पचणार नाही मी.
गझल तू वाच एखादी तुला समजेन मी तेव्हा, असे पाहून मला टकमक तुला कळणार नाही.
वाच एखादी देईन मी तेव्हा. वा, तुला कळणार नाही मी. वा, क्या बात आहे. दादाचं स्वागत अनुरत्न वाघमारे सरांनी करावं. सप्तरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ कवी अनुरत्न वाघमारे सर यांच्या हस्ते गझलकार आतमदादा गेंदे यांचं स्वागत होतंय.
वाजवा, याच जन्मामध्ये टाळ्या वाजवून घ्या, पुढच्या जन्मामध्ये दारोदारी जाऊन टाळ्या वाजवण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की टाळ्याची कमतरता कमीत कमी कमी पडू देऊ नये.